नमस्कार मित्रांनो, आपण आज नाही का शरीराचा दुसरा भाग म्हणजे नाही का नाक, नाक का फुटते किंवा घोलाना का फुटतो यावर आपण थोडीशी सविस्तर चर्चा करणार आहोत. लहानपणी किंवा कोणत्याही अवस्थेमध्ये जर डोक्याला मार लागला किंवा नाकाला मार लागला तर अशा वेळेस नाही का, किंवा तुम्ही नाही का नाकाला नाही का एखाद्या काडीने कशाने असं डवचिलं तर घोलाना फुटतो. याचे याचे परिणाम तर घोलाण्यावर होतातच, पण नाही का असं नॅचरलसुद्धा घोलाणा फुटतो की ऊन उष्णता प्रमाणात, उष्ण प्रमाण असेल जास्त त्यावेळेस नाही का आपोआपच नाकातून नाही का प्रचंड प्रमाणात रक्त येतं. मग ते जर तुम्ही जर असं मागच्या साईडला जर झुकला तर ते नाही का पोटामध्ये सुद्धा जातं आणि उलटी होण्याची फार मोठी शक्यता असते, त्यामध्ये रक्ताचं प्रमाण जास्त असतं. तर हा घोलाणा का फुटतो तर ते नाही का शरीरामध्ये उष्णता वाढली, उष्णता म्हणजे नाही का रक्तामध्ये दूषितपणा जर वाढला तर घोलाण्याचं प्रमाण, फुटण्याचं प्रमाण जास्त होतं. तर हे कशामुळे वाढतं तर त्याच्यामध्ये नाही का सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नाही का तुम्ही जे घेता तो आहार, आहार जो आहे का तर त्याच्यामध्ये नाही का तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नाही का आता आजकाल नाही का असं फॅड चालू आहे की चिकन खायचं किंवा अंडे खायचे, ह्याचं काही प्रमाण असावं. आता रोजच समजा चिकन मटन जर खाल्लं तर मग उष्णता किंवा रक्तातील जे दूषितपणा आहे ते प्रचंड प्रमाणात वाढतं. यामुळं नाही का उष्णतामुळं नाही का घोलाणा फुटण्याचं प्रमाण जास्त आहे. त्याच्यामध्ये नाही का अजून मासे, वांगे, गवारी, बटाट्याची भाजी, हे अजून जर बाजरीची भाकर हे जरी जास्त प्रमाणात घेतलं तरी बी नाही का तुम्हाला घोलाणा फुटतो. मग यासाठी काय करायला पाहिजे तर हे आहार जे महत्त्वाचा आहे, आहार महत्त्वाचा आहेच, पण त्यासोबत नाही का तुम्हाला नाही का निवांत झोप आणि व्यायाम ही सुद्धा फार महत्त्वाची गोष्ट आहे. घोलाण्याला असा काही इलाज नाही, कारण की ते की जेणेकरून नाही का तुमचं जर रक्त दूषित असेल आणि दूषित रक्त जर एकदा शुद्धीकरण केलं तर मग घोलाणा फुटण्याचे प्रमाण कमी होतं. त्यासाठी नाही का कपिंग थेरपी हा सगळ्यात महत्त्वाचा एक घटक आहे. यामध्ये तुम्ही नाही का तुम्हाला जर उन्हाळ्यामध्ये घोलाणा फुटण्याचं प्रमाण कमी करत असेल तर कपिंग थेरपी मात्र करायला पाहिजे. जर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला बटन दाबा.